नमस्ते, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. नवनवीन पारंपरिक आणि देशी विदेशी अशा या रेसिपीज पाहायच्या असतील तर लवकरात लवकर भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. आणि घरच्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आणि झटपट होणाऱ्या आणि कृतीने पण एकदम सोपा असणाऱ्या अशा रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करते, याचा मला खूप आनंद वाटतो आहे. चला तर मग अशा स्वादिष्ट रुचकर सफारीला तयार आहात ना तुम्ही? चला तर मग त्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि इथून पुढच्या सर्व रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण लवकरात लवकर रेसिपीला सुरुवात करूया. मी आज बनवल्या आहेत सुरळीच्या वड्या, उपवासाच्या सुरळीच्या वड्या या शिंगाड्याच्या पिठापासून बनवल्या आहेत. शिंगाडा पीठ अगदी सहज अवेलेबल आहे बाजारामध्ये, तर तुम्ही पण घरी नक्कीच करू शकता. चला तर मग साहित्य बघूया. इथे एक वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलंय, एक वाटी आंबट ताक घ्यायचं आहे, एक वाटी पाणी घेतलं आहे, जेवढं लागेल तेवढं मी घेणार आहे नंतर, आणि खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, आल्याचा एक तुकडा, थोडेसे जिरे आणि स्वादानुसार मीठ. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. प्रथम आपण मिक्सरला हे वाटण काढून घ्यायचं आहे, मिरची, आलं, जिरे आणि मीठ. आणि तुम्हाला जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तीही तुम्ही घालू शकता. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये आणि नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आता मी मिक्सरमध्ये बारीक वाटण घेतलं आहे. आता याच्यामध्ये एक वाटी ताक घालूया आणि परत फिरवून घेऊया. हे पहा, आता हे सगळ्या चवी ताकामध्ये उतरल्या आहेत. आता आपल्याला हे शिंगाड्याचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे गाळून घ्यायचं आहे. हे पहा, आता मी गाळणीने गाळून घेते. थोडं थोडं टाकून हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम टाकलं तर गाठी होतील पिठाच्या. हे पहा, आता हे सगळं मिश्रण माझं टाकून झालंय, म्हणजे ताकामध्ये जे केलं होतं मी ते सगळं झालंय टाकून. आता आपल्याला कमी पडतंय तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकते आणि पाणी टाकून परत गाळून घेते. म्हणजे आता सगळ्या चवी या पिठामध्ये आलेल्या आहेत. तिखट, जिऱ्याची चव, आल्याची चव, मीठ. हे पहा, अर्धी वाटी पाणी आहे, आता पाव वाटी पाणी आणखी शिल्लक आहे.
आणि आपल्याला हा मसाला गाळूनच घ्यायचा आहे, अख्खा मसाला त्यात घ्यायचा नाहीये. हे पहा, असं आता सरसरीत मिश्रण तयार झालं आहे. अर्धी वाटी त्यातलं पाव वाटी पाणी आणखी शिल्लक आहे. आता हे आपलं ढोकळा पात्रातले जे असतात ना पात्र, मोदक पात्रामधले, तर त्या ताटांमध्ये आपण पातळ लेअर याचा टाकून घ्यायचा आहे. आणि बरोबर नऊ ते दहा मिनिटाकरता मी हे वाफवून घेते आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच ठेवायचे आहेत आपल्याला हे प्लेट. वाफ जाऊ नये म्हणून मी वर जड वस्तू ठेवली होती. हे पहा, आता झालेले आहेत. मी दोन्ही प्लेट काढून घेते. हे पहा, आता याला कट करून घेऊया आपण. तुम्हाला जसा जेवढा साईज हवा त्या साईजनुसार कट करून घ्या. आता त्याच्यावर काय करायचं आपल्याला, ओलं खोबरं आहे खवून घेतलेलं ते टाकून घ्यायचं आहे. आणि थंडही होतं तोपर्यंत थोडंसंच थंड होऊ द्यायचं आहे आणि मग नंतर हे आपल्याला रोल करून काढायचे आहेत. कडेला सोडून घेते मी आधी कडेचं सगळं. या सुरळीच्या वड्या चवीला अत्यंत उत्तम लागतात, खूपच छान लागतात. कधीतरी साबुदाण्याच्या खिचडीऐवजी तुम्ही या सुरळीच्या वड्या करून खा उपवासाला. हे पहा, असा रोल करून घ्यायचे आहे. आता मी हे सगळे एकदम रोल करून घेते आणि मग याला वरून फोडणी करते. आता उपवासाचा आहे त्याच्याप्रमाणे फोडणीसाठी आपण फक्त इथे जिरे आणि हिरवी मिरची एवढंच वापरू शकतो. आणि पहा, आता मी फोडणी केली वरून. चला तर मग तुम्ही पण नक्की करून पहा. अशाच स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा. हे पहा, एक शीट मी ओपन करून दाखवलं आहे, कसं पातळ झालंय, मस्त झालंय एकदम. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली आहे तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर अशाच स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.